नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 15. शॉपिंग आवरून घरी यायला रात्रीचे 12 वाजून गेले. सगळेच खूप थकले होते. गेले 2-4 दिवस नीट झोप न झाल्याने आरव पडल्या पडल्या झोपी गेला. सानवी नुकतीच फ्रेश होऊन बेडवर आडवी झाली होती. दिवसभर काम, नंतर शॉपिंग, तिला खूप थकल्यासारखं वाटत होतं. ती डोळे मिटून घेणार इतक्यात आई तिच्या रूममध्ये आली. आई, आज राहू दे ना मालिश, तू पण थकली आहेस, सानवी म्हणाली. असू दे गं, तुझं लग्न झाल्यावर थोडीच रोज मालिश करायला येणार आहे, आई तिच्या केसातून प्रेमाने हात फिरवत म्हणाली. असं का बोलतेस? सानवीचं मन भरून आलं. खरं तर बोलते. बरं मला सांग, आज तू तुझ्या आवडीने सगळी खरेदी केलीस ना? सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होऊ दे सानवी, आई म्हणाल्या. हो आई, नको इतकी काळजी करूस, ती बोलली. काळजी वाटत राहते बाळ, लग्न हे सारखं सारखं होत नसतं ना. नाही म्हणजे निदान आपल्या संस्कृतीमध्ये तरी फार कमी होत असतं. त्यामुळे या क्षणांचा आनंद घेता आला पाहिजे. मला सांग, तू मनापासून हे लग्न करतेयस ना? आईने विचारलं. आई, असं का विचारतेस? अगं सहज. तू जर मनाविरुद्ध हे लग्न केलंस तर या क्षणांचा आनंद घेऊ शकणार नाहीस. हे दिवस परत येत नाहीत सानवी. नंतर पश्चाताप करण्यापेक्षा आत्ताच ते क्षण जगून घ्यावेत. एकमेकांना समजून घ्या. हे नातं तुम्हा दोघांचं आहे. सुरुवातीपासून ते कमकुवत असलं तर छोट्या मोठ्या गैरसमजातून कोसळायला वेळ लागणार नाही. त्यामुळे नात्याचा पाया भक्कम हवे. याचा अर्थ असा नाही उद्या पुढे जाऊन तुला या लग्नात काही त्रास झाला तर आम्ही तुला ते जपण्यासाठी फोर्स करू. पण तुला चांगलं वाईट समजलं पाहिजे. आपलं फरक समजलं पाहिजे. आपलं परकं समजलं पाहिजे. आणि मला खात्री आहे तुला ते नक्की समजेल. आई सानवीच्या डोक्याची मालिश करत तिच्याशी संवाद साधत होत्या. दोघी बराच वेळ बोलत होत्या. सानवीला जायचं असल्याने त्या झोपायला निघून गेल्या. सकाळी लवकर उठून जिम आवरून तो नाश्त्यासाठी खाली निघून आला. तो आला तेव्हा अनुष्का आणि आई कसलीशी लिस्ट बनवत होत्या. आई, मला नाश्ता दे ना, ऑफिसला जायला उशीर होतोय, तो चेअरवर बसत म्हणाला. आरव, आज ऑफिस सुटल्यावर तू आणि बाबा पत्रिका द्यायला जा. निदान मेन माणसांना तरी पत्रिका पाठवल्या पाहिजेत. बाकीच्यांना व्हॉट्सअप करू, आई म्हणाल्या. हम्म, आरव म्हणाला. आणि हो, तुमच्या रूममध्ये काही चेंजेस हवे असतील तर सानवीला एकदा विचारून घे. उगाच नंतर गडबड नको, आई म्हणाल्या. अनु, तू सानवीला एकदा विचारून घे, आरव अनुला म्हणाला. एक मिनिट, ती का विचारेल? सानवी तुझी होणारी बायको आहे. तू विचारलं पाहिजे. ती तिचं घर, तिची माणसं सोडून आपल्याकडे येणार आहे. तिला इथे एकटं वाटणार नाही ही तुझी जबाबदारी आहे आरव. सानवी तुझी पहिली प्रायोरिटी असणार आहे. आम्ही नंतर. तिच्याप्रती तुझं कर्तव्य सगळ्यात वरचं आहे. हे मी सारखं सारखं सांगणार नाही, आई त्याला बजावत म्हणाल्या.
आई एकदम बरोबर बोलते. खूप कमी जणांना आईसारखी सासू आणि आई मिळते जी आपल्या मुलाच्या संसाराचा, सुखाचा विचार करते. नाहीतर अधिकतर सासवांना असं वाटतं की लग्न झाल्यावर मुलगा बायकोचा बैल होतो. तुला तर सगळंच माहितीये. त्यामुळे आईचं ऐक जरा तू. अनुष्का नाराज होत म्हणाली. अनु सॉरी यार. असं खरंच काही नाहीये. ॲक्च्युली सानवी थोडी शांत आणि रिझर्व्ह आहे. त्यामुळे मला तिच्या स्वभावाचा अंदाज येत नाही. मी कसा आहे माहितीये ना तुला, पटकन बोलून जातो. ती लगेच हर्ट होते. म्हणून मी म्हणालो तू बोल. आरव त्याची बाजू मांडत म्हणाला. अरे पण कधी ना कधी तुला तिला समजून घेणं आहेच ना? आई म्हणाल्या. हम्म. त्याने फक्त हुंकार भरला. कसं सांगू आई, मला खरंच तिच्या स्वभावाचा अंदाज येत नाहीये. ती कधी कुठल्या गोष्टीवरून रागवेल आणि कशी रिॲक्ट करेल याची भीती असते मनात. तो स्वतःशी बोलत नाश्ता संपवू लागला. नाश्ता करून आवरून तो ऑफिसला जायला निघाला. सानवी ऑफिसला यायच्या आधीच आज आरव ऑफिसला हजर होता. आल्यापासून तो त्याच्या कामात बिझी होता. ती ऑफिसला आल्यापासून पिया तिला दिसली नव्हती. तिने मेल चेक केला तेव्हा तिला समजलं पिया काही दिवसांच्या दुसऱ्या ब्रांचला गेली आहे. पिया नाही म्हणून तिने सुटकेचा श्वास घेतला. ती तिच्या कामाला लागली. आज अख्खा दिवस आरव त्याच्या टेबलवरून हलला नव्हता. लंच टाईमला देखील तो त्याचं काम करत बसला होता. जेवणाची अशी इच्छा नव्हतीच त्याची. येताना टिफिन पण आणला नव्हता. अंश आज राजसोबत कॅन्टीनला गेल्याचं तिने पाहिलं होतं. सहज तिचं लक्ष मोबाईलकडे गेलं. नेहमी आरवचा एकतरी मेसेज असायचा. पण आज एकही मेसेज नव्हता. तिला त्याचा या वागण्याचा त्रास होत होता. ती त्याच्याशी बोलायला म्हणून बाहेर आली तर त्याच्या डेस्कवर अंश त्याच्यासोबत बोलत बसला होता. तू काहीतरी खाऊन घे आरव. उपाशी राहून काही होणार आहे का? अंश चिडत म्हणाला. अरे बाबा उपाशी कुठे आहे मी? सकाळी भरपोट नाश्ता करून आलोय. आज आईने अनुच्या आवडीचे मटर पराठे केले होते. पोट भरलंय माझं. तो म्हणाला. तुझी भूक माहितीये मला आरव. बरं मला सांग पिया कुणीकडे गेलीय काही माहितीये का तुला? अंश म्हणाला. मला नाही माहिती कुणीकडे गेलीय. ना मला जाणून घेण्यात इंटरेस्ट आहे. आज तू माझ्याकडे तिचा विषय कसा काय काढलास? आरवला जरा आश्चर्य वाटलं. काही नाही रे बाबा. माझं काम आहे तिच्याकडे. कुठे कडमडलीय ती काय माहीत. माझ्या महत्त्वाच्या फाईल्स घेऊन गेलीय. मला सानवी मॅमना रिपोर्टिंग करायचीय. नाहीतर मी तुझ्यासमोर तिचा विषय काढलाच नसता. अंश वैतागत म्हणाला. असो, तू तुझ्या कामाला लाग. आणि हो, आज तुला आणि अनन्याला अनुने घरी बोलावलंय. आई म्हणते आजकाल तुला घरी बोलवावं लागतं. आरव म्हणाला. असं काही नाही रे. तुला माहितीये ना सध्या आपल्या आयुष्यात जे चालू होतं त्यामुळे. सोड तो विषय. आपण जरा ना आता कूल होऊया. आज रात्री पबला जाऊया का आपण? अनु, तू, मी, अनन्या. आकाश पण आलाय ना, जाम मजा येईल. वाटल्यास सानवी मॅमना पण विचारू. अंश खुशीत म्हणाला. मला नाही वाटत ती येईल. कदाचित तिला आवडत नसावं. आरव अंदाज लावत म्हणाला. आरव असं का बोलतोयस यार? तुला माहितीये ना आपण नेहमी पबला जातो. नंतर तुला यायला जमेल ना रे?
अंशच्या चेहऱ्यावर काळजी उमटली. आपण मिनी ट्रिप पण नाही मारायच्या? बाईक्स राईड वगैरे? नाही यार, हे शक्य नाही. अंश म्हणाला. अंश, बावळटा, उगाच गळा काढून रडू नकोस. असं काही होणार नाहीये. मी सानवीला कन्व्हिन्स करेन. आरव म्हणाला. आणि त्या ऐकल्या नाहीत तर? अंशला प्रश्न पडला. तर नाही येणार. तो सहज म्हणाला. तू कामाला जातो का अंश? मला सध्या कशाचाही विचार करायचा नाहीये. तो म्हणाला. मी सानवी मॅमना विचारू? अंश बोलला. जास्त शहाणपणा नाही पाहिजे हां तुझा. नेहमी शहाण्यासारखं वागतोस, मग आज काय झालंय तुला? आरव म्हणाला. बरं ते बॅचलर पार्टीचं? अंश म्हणाला. अंश! आरवने आवाज चढवला तसं तो पटकन निघून गेला. त्याच्याशी बोलायला आलेली सानवी आली तशीच परत निघून गेली. उगाच तिच्या मनावर दडपण आलं होतं. आरवने बरोबर ओळखलं होतं. तिला पब वगैरेमध्ये बिलकुल इंटरेस्ट नव्हता. परत एकदा तिच्या मनात प्रश्न निर्माण झाला, जमेल का मला हे लग्न निभवायला? आई किचनमधील सगळं आवरून रूममध्ये निघून आल्या. त्या आल्या तेव्हा बाबा विचार करत बसले होते. अहो, काय झालं, कसला विचार करताय? सुनंदा, सगळं ठीक होईल ना? उद्या जर सानवीच्या सासऱ्यांना तिचं सत्य समजलं तर ते तिला एक्सेप्ट करतील? आरवना समजलं तर ते कसे रिॲक्ट होतील? आपण त्यांच्यापासून सत्य लपवून चूक तर करत नाही ना? बाबांच्या मनात एक ना अनेक प्रश्न निर्माण होत होते. आपण सगळं देवावर सोडून मोकळे होऊया. जे घडलं त्यात आपली आणि सानवीची काहीच चूक नव्हती. मला खात्री आहे आरव तिला कधीच अंतर देणार नाहीत. लताताई तिला कायम सांभाळून घेतील. त्या घरात ती सुरक्षित असेल. मला खात्री आहे. आई त्यांना धीर देत म्हणाल्या. दोघेही आपल्या मनाचं समाधान करून घेत एकमेकांना धीर देत होते. लग्नाच्या तयारीने चांगलाच जोर पकडला होता. आरवचे आजोबा गावी पत्रिका द्यायला गेले होते. बाकीच्यांना आरव आणि बाबा देणार होते. सानवीच्या घरचेही कंबर कसून कामाला लागले होते. बाबा आता पहिल्यापेक्षा बरे होते. आरव सानवी मात्र अजूनच दुरावत चालले होते. आधी आरव पुढाकार घेत होता म्हणून त्यांच्यात बोलणं तरी व्हायचं. पण आता तोच शांत असल्यामुळे त्यांच्या नात्यात पण शांतता पसरली होती. लग्नाचे दिवस जसजसे जवळ येत होते तसतसं दोन्ही घरी पाहुणे मंडळी जमत होती. दोन्ही घरी उत्साहाला उधाण आलं होतं. आरव नुकताच काम आवरून परत आला होता. उद्यापासून त्याने सुट्टी टाकली होती. 2-3 दिवसात त्याचं लग्न होतं. फायर, फ्रेश होऊन घे. आपल्याला बाहेर जायचंय. अनुष्का म्हणाली. अनु, मी कंटाळून आलोय. तो म्हणाला. महत्त्वाचं काम आहे फायर. जा पटकन फ्रेश हो. अनुष्का त्याचं न ऐकत म्हणाली. नाईलाजाने तो तिच्यासोबत जायला तयार झाला. आरव फ्रेश होऊन आला तसं दोघे घराबाहेर पडले. कुणीकडे जातोय आपण? त्याने विचारलं. एका महत्त्वाच्या व्यक्तीला भेटायचंय. अनुष्का गाडी स्टार्ट करत म्हणाली. थोड्या वेळात ते एका ठिकाणी पोहोचले. अनुष्काने कॅफेमध्ये ज्यांच्यासाठी टेबल बुक करून ठेवलं होतं दोघे तिकडे यायला निघाले. जिथे सानवीला बसलेलं पाहून आरवला आश्चर्य वाटलं. त्याने एक नजर अनुष्कावर टाकली. असं काय बघतोयस? तुम्ही स्वतःहून एकमेकांना भेटायला हवे, तिथे मला घेऊन यावं लागतंय. ती त्याच्यावर नजर रोखत म्हणाली.
हम्म. त्याने तिला उत्तर देणं टाळलं. अनुष्कासोबत आरवला पाहून सानवीलादेखील आश्चर्य वाटलं. अनुष्का तिला तसं काही बोलली नव्हती. आरव आणि अनुष्का सानवीसमोर येऊन बसले. फॉरमॅलिटी म्हणून त्यांनी कॉफी मागवली. त्या दोघांना इतकं शांत बसलेलं पाहून शेवटी अनुष्काने बोलायला सुरुवात केली. तुम्ही दोघे माझ्यासमोर असे बसला आहात जसं काही तुम्ही एकमेकांना ओळखत नाही. जुन्या काळात कसं नवरा नवरी एकमेकांना मांडवात बघायचे तसा फील येतोय मला तुमच्याकडे पाहून. अनुष्का हसत म्हणाली. ओ कमॉन अनुष्का. आरवचा वैतागलेला स्वर. येस फायर, मी काही एक चुकीचं बोलत नाहीये. तुमच्या दोघांकडे बघून मला असं वाटतं की तुम्हाला जबरदस्ती लग्नाला उभं केलं जातंय. ना कसली एक्साईटमेंट, ना एकमेकांबद्दल ओढ. फायर, मी सानवीला तर ओळखत नाही पण तू? नो वे. मला असं वाटतंय की मी दुसऱ्याच मुलाला पाहतेय. माझा जिंदादिल चार्मिंग मित्र कुठेतरी हरवलाय. सानवी तुलाही वाटत नाही का त्याच्याशी बोलावंसं? तुमचं लग्न ठरून 20 दिवस झालेत. एकमेकांबद्दल तुम्हाला किती माहितीये? मी माहितीये विचारलं. एकमेकांना किती ओळखता असं विचारलं नाहीये. तुम्हाला एकमेकांच्या बेसिक आवडीनिवडी तरी माहितीयेत का? जर तुम्हाला इंटरेस्टच नाहीये तर तुम्ही लग्न तरी कशाला करताय? उद्या पुढे जाऊन तुमच्या घरच्यांना फुकटचा त्रास तरी नको. मारूनमुटकून एकमेकांना स्वीकारण्यापेक्षा एकमेकांपासून लांब व्हा. तुम्हाला तुमच्या घरी सांगायला जमत नसेल तर ते काम मी करते. पण एकमेकांचं आयुष्य असं उद्ध्वस्त करू नका. अनुष्का चढ्या आवाजात म्हणाली. अनु, काम डाऊन यार. अरेंज मॅरेज आहे. एकमेकांना समजून घ्यायला वेळ तर लागणारच ना. आरव सावरत म्हणाला. समजून घ्यायला दोन व्यक्तींमध्ये संवाद होणं गरजेचं असतं. बेसिक आवडीनिवडी माहीत असणं, त्या समजून घेणं, जिथे तुमच्या आवडी जुळत नाहीत तिथे एकमेकांना फ्रीडम देणं, ॲडजस्ट करणं सगळं काही समजून घ्यावं लागतं फायर. अरे अरेंज मॅरेजवाली कपल जास्त बोलतात कंपेअर टू लव्ह मॅरेज. किती उत्सुकता असते त्यांच्यात. तुमच्याकडे पाहून उत्सुकतेमधील ऊ पण जाणवत नाही मला. अनुष्का खिन्न होत म्हणाली. अनुष्का. सानवी तिला शांत करण्यासाठी म्हणाली. सानवी तू थांब. फायर तू सांग. काय माहितीये तुला सानवीबद्दल? अनुष्काने पहिले त्याला धारेवर धरलं. काय ऐकायचंय तुला? तू पाहिलं नाही रूममध्ये तिच्या आवडीनुसार चेंजेस करून घेतलेत ते? तिला कुठे फिरायला आवडतं पासून काय खायला आवडतं इथपर्यंत सगळं सांगू? तिला पब आवडत नाही, ड्रिंक आवडत नाही, जास्त गोंधळ आवडत नाही. तिला कपडे कसे आवडतात, तिला कुणासोबत कम्फर्टेबल वाटतं नाही इथपर्यंत माहितीये मला. लग्न ठरल्यापासून ना मी ड्रिंक केलंय ना पबिंग केलंय. फक्त तिला आवडत नाही म्हणून. नाहीतर तुला माहितीये वीकली एकदा तरी पब अँड ड्रिंक असतं माझं. सगळं थांबवलंय मी. अजून मी काय करावं असं वाटतं तुला? तिच्या खाण्यापिण्यापासून ॲलर्जीपर्यंत सगळं माहितीये मला अनुष्का. मी फक्त बोलत नाहीये, तुम्हाला कृतीतूनही दाखवतोय. पण तुम्हाला ते पाहायचं नाहीये. तो भडकून म्हणाला. फायर. अनुष्का अविश्वासाने त्याच्याकडे पाहू लागली. लिसन अनुष्का, माझं तिच्याकडे पूर्ण लक्ष आहे. मी तिच्यासाठी स्वतःला बदललोय. तरीही तुमचं मत असेल की मी तिला समजून घेत नाही तर त्याला मी काही करू शकत नाही. जो प्रश्न तू मला विचारलायस ना तो तिला विचारून घे. बघ तुला उत्तरं मिळतात का ते. आरव उठून बाहेर जायला वळला. फायर स्टॉप यार.
अनु, कंटाळलोय मी या सगळ्याला. मला मान्य आहे माझ्याकडून काही चुका झाल्यात. पण जेव्हापासून मी हे नातं स्वीकारलंय ना, या नात्यासाठी मी माझ्याकडून पूर्णपणे देण्याचा प्रयत्न केला आहे. मी जेव्हा जेव्हा सानवीला कॉल करतो तेव्हा ती फॉर्मल बोलते नि कॉल कट करते. प्रत्येक गोष्टीसाठी मला कीर्तीची हेल्प घ्यावी लागली. माझ्या कुठल्याही वागण्यामुळे सानवी दुखावली जाऊ नये म्हणून मी प्रयत्न करत असतो अनुष्का. अजून काय अपेक्षा आहे तुमची? तो हताश स्वरात म्हणाला. सानवी, तुला काही बोलायचं नाहीये? अनुष्काने विचारलं. मला माहीत नव्हतं आरवना माझ्याबद्दल एवढं काही जाणून घ्यावं वाटत असेल. सानवी म्हणाली. त्याचं जाऊ दे, तुझं सांग. तुला त्याच्याबद्दल काहीच जाणून घ्यावं वाटलं नाही? अनुष्का म्हणाली. सुरुवातीला घेतलं मी, हवे तर आईंना विचारा. पण नंतर आमच्या नात्याबद्दल मी अजून कन्फ्यूज आहे तर का जाणून घेईन ना? सानवी म्हणाली. तसं होतं तर आरव नकार देत असताना तू या नात्यासाठी होकार का दिलास? सानवी, मला चुकीचं समजून घेऊ नकोस. पण तुला हे नातं नको असेल तर तसं सांग. मी आत्ता या क्षणी आरवला नकार द्यायला लावते. हे बघ, या नात्यासाठी तुम्हाला दोघांनाही एफर्ट्स घ्यावे लागतील. तुझी तयारी नसेल तर आपण इथेच थांबू. अनुष्का दीर्घ श्वास घेत म्हणाली. असं नाहीये अनुष्का, पण जोपर्यंत मला आरव यांची खात्री वाटत नाही तोपर्यंत मी त्यांच्यात इन्व्हॉल्व कशी होऊ? सानवीने सवाल केला. तू जर तुमच्या नात्यात असंच अंतर ठेवत आलीस तर आरव एकटा किती दिवस हे नातं निभावू शकणार आहे? तुझा रिस्पॉन्स नाहीये हे पाहून एक दिवस तोही कंटाळेल. तो त्याच्या परीने प्रयत्न करतोय तर तूही केले पाहिजेस. तुला जशी आरवची खात्री वाटत नाही तसंच त्यालाही तुझी खात्री वाटणार नाही. जर तुम्हाला एकमेकांबद्दल काहीच वाटत नाही तर नका नेऊ हे नातं पुढे. मला वाटत होतं आरव तुझ्याकडे दुर्लक्ष करतोय म्हणून मी तुझ्यासमोर त्याला ही जाणीव करून देण्यासाठी इथे घेऊन आले. मला माहीत नव्हतं तूही त्याच्याकडे दुर्लक्ष करत असशील. तुला बोलायचा अधिकार कदाचित नाहीये मला. पण मी तुला विनंती करेल की हे लग्न करणार असशील तर प्लीज या नात्याबद्दल सिरियस हो. अनुष्का तिला रिक्वेस्ट करत म्हणाली. तिने आरवचा हात पकडला आणि ते दोघे कॅफेमधून बाहेर पडले. सानवी बराच वेळ तिथे बसून होती. आरव तिच्यात इतका इंटरेस्ट घेत असेल असं तिला वाटलं नव्हतं. घरून फोन आला तसं ती कॅफेतून बाहेर पडली. सानवी घरी आल्या आल्या तिच्या रूममध्ये निघून आली. ती आली तेव्हा कीर्ती तिचीच वाट पाहत होती. दीदी, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. कीर्ती एक्साईट होत म्हणाली. कसलं सरप्राईज कीर्ती? सानवी स्वतःला सावरत म्हणाली. तू डोळे बंद कर, मग दाखवते. कीर्तीने तिच्या डोळ्यांवर हात ठेवला. तिने तिच्या चुलत बहिणीला इशारा केला तसं तिने त्या गोष्टी समोर आणून ठेवल्या. कीर्तीने अलगद हात बाजूला केला. दीदी, उघड ना डोळे. कीर्ती म्हणाली. सानवीने डोळे उघडून समोर पाहिलं. हे सगळं काय आहे? तिने आश्चर्याने विचारलं. अरे, आवडलं नाही तुला? कीर्ती म्हणाली. खूपच छान आहे हे. पण एवढं सगळं कशासाठी कीर्ती? सानवी म्हणाली. हे सगळं मी आणलं नाहीये, जीजूंनी पाठवलंय खास तुझ्यासाठी. तुला माहितीये, गेले 7-8 दिवस ते माझ्याशी इतकं बोलत होते. सानवीला काय आवडतं, काय आवडत नाही, खाणंपिणं, तुझ्या सवयी. मी त्यांना म्हणाले तुम्हीच का नाही विचारत, तर मला म्हणाले मला तिला सरप्राईज द्यायचंय. दी, जीजूंनी प्रत्येक फंक्शनसाठी काही ना काही पाठवलंय, अगदी तुझी आवड लक्षात घेऊन. नाजूक, जास्त भपका नसणारं. दी, तू जीजूंसाठी काय घेतलंस? कीर्ती म्हणाली.
तू पण त्यांच्यासाठी काहीतरी करायला हवे ना दीदी. त्यांच्या घरातील प्रत्येक व्यक्ती तुझ्यासाठी खास एफर्ट्स घेते. तूही घ्यायला पाहिजे. तसं मी सांजला तुझ्याकडून गिफ्ट पाठवलंय. तिने काही म्हटलं तर तू हो म्हण. इतकी खुश झाली ना ती. तिकडे सगळ्यांच्या मनात तुझ्यासाठी प्रेम आहे. खूप लकी आहे तू दीदी, खूप लकी आहे. कीर्ती तिच्या होणाऱ्या फॅमिलीबद्दल भरभरून बोलत होती तर सानवी सुन्न होऊन फक्त ऐकत उभी होती. आपण या लग्नाच्या बाबतीत किती कमी पडतोय हे तिच्या लक्षात आलं तसं तिला अपराधासारखं वाटू लागलं. खास करून आरवबद्दल. आरव घरी आल्यापासून रूममध्येच होता. अनुष्का त्याच्यामागे रूममध्ये निघून आली. I am sorry fire, I am really sorry. मी मैत्रीण म्हणून तुला समजून घ्यायला कमी पडले. मलाही असंच वाटलं की तू पियाची कंडिशन. बोलताना अनुष्काचे डोळे पाणावले. तुझी काही चूक नाहीये अनु. सगळी चूक माझी आहे. पियाने मला कंडिशन घातली म्हणून मी सानवीसोबत लग्नाला तयार झालो. ही माझी चूक झाली. आज जे काही सुरू आहे ती माझ्या चुकीची शिक्षा आहे. त्यामुळे मला हे फेस करण्याखेरीज पर्याय नाही. तो म्हणाला. आरव, लग्न ही शिक्षा नसते रे. ते आयुष्यभरासाठीचं पवित्र बंधन असतं. अनुष्का म्हणाली. मला सगळं माहिती आहे अनुष्का. पण हे कंडिशनल मॅरेज होण्यापासून आता कुणीही रोखू शकत नाही. कुणीच नाही. तो उद्गदित स्वरात म्हणाला. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्यापैकी बरेच जण व्हिडिओला लाईक्स करत नाही आहेत, म्हणून मला रोज व्हिडिओ टाकण्याचा उत्साह येत नाही आहे. जर तुम्हाला रोज व्हिडिओ पाहिजे असेल तर प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात.